नमस्कार मंडळी, आळूच्या पानाचे खूप प्रकार तुम्ही खाल्ले असतील. आज आपण बघणार आहोत अगदी सोप्या पद्धतीनं आळूच्या पानाची पातळ भाजी, ज्याला आपण आळूचं फदफद सुद्धा म्हणतो. अगदी सोप्या पद्धतीने ही भाजी आपण बनवणार आहोत. यामुळे घशात खवखव सुद्धा जाणवत नाही. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल. वेगळ्या चवीची बिलकुल लागणार नाही. टिप्स आणि ट्रिक्ससह व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलाय, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. आळूची पानं ही दोन प्रकारची असतात, एक भाजीसाठी आणि एक वड्यांसाठी. कोणतीही पानं तुम्ही वापरली तरी भाजीची चव तीच लागते. सगळ्यात पहिल्यांदा आळूची पानं स्वच्छ धुवून आपल्याला कुठल्याही कॉटनच्या कपड्यानं कोरडे करून घ्यायचे आहेत. त्यानंतर पानाच्या मागच्या ज्या शिराचा भाग आहे तो मोठाड भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्यानंतर मी सगळी पानं एकावर एक ठेवलेली आहेत. या प्रकारे पानांचा आपल्याला रोल करून घ्यायचा आहे. आपल्या सोयीनुसार या प्रकारे बारीक पानांचा रोल करून घेतल्यानंतर आपल्याला ही पाने जेवढी होईल तितकी बारीक चिरून घ्यायची आहेत. ज्या प्रकारे आपण पालकाची भाजी चिरतो त्याच प्रकारे ही पानं आपल्याला चिरून घ्यायची आहे. तुम्हाला जर आळूची पानं देठांसहित मिळाली असतील तर देठांच्या वरचा जो पातळ लेअर असतो तो काढून घ्यायचा आणि ज्याप्रमाणे आपण भेंडी चिरतो त्याप्रमाणे आळूच्या पानांची देठं सुद्धा चिरून घ्यायची आहेत आणि या बारीक चिरलेल्या भाजीमध्येच आपल्याला घालायचे आहेत. त्यामुळे सुद्धा आळूच्या पानाची भाजी अगदी पौष्टिक लागते. सगळी आळूची पानं चिरून झाल्यानंतर किती आहेत ती वाटीनं मोजून घ्यायची. माझी सगळी जी चिरलेली आळूची पानं आहेत मोठ्या वाटीने ती पाच वाट्या भरली तर मी इथं पाव वाटी हरभऱ्याची डाळ कच्ची वापरलेली आहे आणि पाव वाटी शेंगदाणे. त्यानंतर कुकरमध्ये आपण चिरलेली आळूची पानं घातलेली आहेत. चार ते पाच हिरव्या मिरच्या तुकडे करून घातलेले आहेत आणि पाणी घालायचं. आळूची पानं बुडतील इतपतच पाणी आपल्याला कुकरमध्ये घालायचं आहे. जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर भाजीचं प्रमाण अगदी पातळ होतं. दोन ते तीन शिट्ट्या कुकरच्या काढून घ्यायच्या आहेत. हवा गेल्यानंतर कुकरचं झाकण उघडायचं आणि हरभऱ्याची डाळ शिजली आहे का नाही ते एकदा चेक करायचं. दोन ते तीन शिट्ट्यात हरभऱ्याची डाळ कच्ची जरी असली तरी ती आरामात शिजते. थोडीशी निबर जरी असेल तरी नंतर आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे तेव्हा ती व्यवस्थित शिजली जाते. पण जर तुम्हाला ती जास्त निब्बर वाटत असेल तर आणखी एखादी शिट्टी तुम्ही करून घेऊ शकता. भाजी व्यवस्थित या प्रकारे बीटरनी किंवा चमच्याने मिक्स करून घ्यायची, म्हणजे एकजीव होते. त्यानंतर मी घातलेला आहे इथं अर्धा मोठा चमचा किंवा पोह्याचे चमचे जे आपले असतात ते चार ते पाच चमचे बेसन पीठ. यामुळे भाजी घट्टसर व्हायला मदत होते. आता मला इथं पातळ भाजी बनवायची आहे, त्यामुळे मी पाण्याचा वापर बराच केलेला आहे. तुम्हाला जर अगदी घट्टसर भाजी बनवायची असेल तर कुकरमध्ये भाजी शिजताना पाण्याचा वापर कमी करायचा. त्यानंतर साधी सोपी सिंपल भाजीला फोडणी द्यायची आहे. कढईमध्ये एक चमचा तेल घातलेलं आहे. जिरं मोहरी छान फुललं की पाव चमचा हिंग व तीन ते चार लसणाच्या पाकळ्या मोठाड खलबत्त्यात कुटून मी इथं घातलेल्या आहेत. या तुम्ही नक्की घाला, यामुळे भाजीला चव अप्रतिम लागते. खूप सोपी अशी भाजीची फोडणी आहे. आपण हिरव्या मिरच्या फोडणीत कुकरमध्ये शिजतानाच घातलेल्या आहेत, त्यामुळे लाल तिखट वगैरे वापरायची गरज नाही. अर्धा चमचा मी हळद घातलेली आहे छान रंग येण्यासाठी आणि हळद तेलात परतली की आपण कुकरमध्ये शिजवून घेतलेली ही आळूच्या पानाची भाजी घालायची आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी चटचटीत फोडणी याला बसलेली आहे. आता जरी भाजी तुम्हाला पातळ दिसत असली तरी ती शिजून शिजून आणि थंड झाल्यानंतर घट्ट होते. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि दोन मोठे चमचे मी इथं चिंच आणि गुळाचा कोळ घातलेला आहे. गूळ आणि चिंच समप्रमाणात भिजवून त्याचा मी इथं चिंचेचा कोळ काढून घेतलेला आहे, तो घालायचा. मिक्स करून घ्यायचा आणि दहा ते बारा मिनिटं भाजी उकळून घ्यायची. दणदणीत उकळल्यानंतर परफेक्ट आळूच्या पानांची अगदी मस्त चवीची भाजी तयार होते. सगळ्यांना आवडेल, अगदी पौष्टिक बनून तयार होते. चपाती, भाकरी, भात कशासोबतही अप्रतिम लागते. आळूचे पानं दरवेळी वड्या करण्यापेक्षा किंवा पानं भाजण्यापेक्षा तेलाचा वापर न करता अगदी सोप्या पद्धतीनं आळूची पानं खायची असतील तर या प्रकारे आळूच्या पानांची पातळ भाजी करून नक्की बघा. तुम्ही कोणत्या पद्धतीने आळूच्या पाना पानांची पातळ भाजी बनवता हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओला एक कमेंट करा. मी भेटते अशाच एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.